उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित सारखा असतो भाजी बनवताना सगळ्यात आधीमध्ये कढी पत्ताच टाकवायचा सुगंध भाजी तयार होते सगळ्या करतात आणि सांगतो शहापूरचा शहापूर कार्यकर्ता हा कडिता सारखा नाही त्याला कोणी भाजी बनवण्यास बाजूला करी शहापूरचा कार्यकर्ता हा काश्मीरच्या केसर सारखा आहे जो कशाने टाकला की त्याच्या सकटच त्याला खायला लागते किंवा पियाला लागते असा शापूचा कार्यकर्ता आहे म्हणून या लोकांनी या ठिकाणी भावना व्यक्त केली की आता आम्हाला खात्री झाली की शहापूर तालुक्यामध्ये सदस्यता अभियान आता जोर पकडेल अशा प्रकारची खात्री या दोघांना त्यामुळे झाली आता मी भाग तुमच्या दोघांच्या भाषणावर भाषण करणार आणि एक गोष्ट तुझीत आहे सुभाष तू जर असं तिकडे वाटत गेलं असेल ना तू तुझ्या ठिकाणी आहोतच सांग कोणी कुठूनही होते तुझ्या त्या सोपांव भेट ना आणि दुसऱ्या किनव तुझ्या या गटामध्ये सुभाष सरळांनी जे सांगेल ते भास्कर ज्याला ऐकेल त्याच्यावर मोहर लावण्याचं काम आम्ही तर करू पण एक कंडिशन चौदा गटांमध्ये सगळ्यात जास्त या दोन गटांमध्ये सदस्यता अभियान हे सगळ्यात टॉपला राहिलं पाहिजे सगळ्यात जास्त सदस्य मिळवलं पाहिजे ही आमची आट आहे बरोबर ही आट नसली मान्य नाही झाली पूर्ण नाही झाली आजचं भाषण हे गोड फोडून टाकायचं चालेल ना घरोघरी जाऊन सदस्यता अभियान नोंदवण्याचं काम करा आता हा जो फॉर्म्युला आहे चौदा तरी बेचाळीस पंचायत समितीचे पण सदस्य आहेत ना ज्याला ज्याला तिकीट पाहिजे असेल त्यांनी या सदस्यता अभियानामध्ये सहभागी होऊन जोमाने काम करा जास्तीत जास्त सभासद नोंदवा इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसाने जर पन्नास सदस्य केले तर किती होणार एका झटक्यामध्ये दहा हजार होतील की नाही होणार ना मग सगळ्यांनी प्रत्येकाने जबाबदारीने पन्नास पन्नास सदस्य तालुक्यामध्ये कोण फिरतो कोण नाही फिरत कोण काय भाषण करतो त्याच्या मागे लावतो कोणाची किती ताकद हे मला माहिती मी नेहमी सांगतो

एक ठिकाणी एक पोकट विकणारा मालक बसला होता समोर यायचं नाही त्याला असं वाटत की आपण पोकट विकत घ्यावं त्याने विचारलं ह्याची किंमत काय आहे कायशे रुपये पाचशे रुपये काय ह्याला काय ते ह्याला कम्प्युटर चालवत दुसऱ्या नेत्रा दुसरा पोकट होता त्याला ह्याची किंमत काय ह्याची किंमत त्याची पाचशे द्यायची एक हजार का ह्याला काय हो। का। ते ह्याला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन पण येते वर्ल्ड एक्सेल येते आणि कम्प्युटर चालवत तर आपोआपच येते म्हणून एक जे तर तिसऱ्या बिजऱ्यामध्ये अजून एक पोपट होतो कारण विचारलं ह्याची किंमत काय तर ते ह्याची किंमत पाच हजार ह्याची पाचशे ह्याची हजार ह्याची एकदम पाच हजार का ते ह्याला काय तो पोपट तिसऱ्या मित्रात पोपट झोपला तुझा हात झोपलाय तरी याची किंमत पाच हजार मग काय येते काय ते तर सांग ह्याला काय येते ते मला पण माहित नाही पण हे दोन्ही पोपट जे आहेत ना हे त्याला सारखे साहेब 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 बोलत असतात म्हणून याची किंमत पाच हजार हो काय समजा तुम्ही समजा नरेंद्र पवारने सांगितलं साहेबांची समजवण्याची पद्धत वेगळी आहे तर तुम्हाला कम्प्युटर चालवता येते तुम्हाला वर्ल्ड एक्सेल येते प्रेझेंटेशन येते तुम्ही पिंजऱ्या झोपलेला साहेब बोलायचं सोडून द्या ना ज्याला साहेब बोलायचं तुम्ही सोडता की लोक तुम्हाला साहेब बोलतात बरोबर आहे ना म्हणून या सदस्य का कोण काय फिरत असेल कोणी फिरत असेल सुरुवात ती सांगितली की ज्याला जो आपल्या पक्षात काय सांगितलं काय किंमत नाही त्याच्याकडे जातात आता आम्हालाही नसत मला नाही कोणाला आम्हाला फोन आमच्या तालुक्यात घर चल अभियानामध्ये एका गावात राहणार फोन आला चक्क शिवसेनावाल्याच्या घरी गेले मी सांगत नाही भिवंडी तालुक्यामध्ये पडक्याच्या शेजारीच गाव आहे आपल्या कार्यकर्त्यांना फोन आला घरच्या बाबतीने शिवसेनेच्या माणसाला असं हो जर अभियान चालू असेल तर कसं होणार म्हणून नरेंद्र पवारने सांगितलं की भास्कर हा तळवणीचा कार्यकर्ता भास्कर ची जवळ त्याच्यावर शरीजेष्ठ जाऊन लय वडली आणि सूर्याचा गणी असपा होतं का भास्कर मध्ये सूर्या अस ना बर म्हणजे तुमच्या तालुक्यामध्ये काहीतरी घटना येतली भास्करला काढून टाकला पत्रकार परिषदेत सांगितलं तर मला त्यांनी काही शब्दाने सांगितलं आहे मला काढलं एक दिवशी आला घरी आला मला देऊन टाकलं असा पाहिजे कधी तरी सूर्याच्या समोर पण ढग येतात ना आपल्याला दिसत नाही सूर्य ते ढग आठवा पण त्यांनी सांगितलं नाही ते ढग आम्ही जाऊन आठवत आणि भास्करच पुढापत्र त्याच्यानंतर काय तुमच्या व्हॉट्सअप वर सुरू झालं हे काय काय मी कोणाला तरी सांगितलं मला एकाचा फोन आला साहेब ते युद्ध सुरू आहे मी बोलत त्याच्यावर एवढंच ज्यानी अध्यक्ष जिल्हाध्यक्षाची ज्यानी नेमणूक केली त्याची सही आहे ना त्याच पत्रावर खासकरच्या पत्रावर त्याची सही नेमणूक बरोबर आहे असाच त्याचा अर्थ आहे ना ह्या राजकारणात तुम्ही पडू नका बघा आपल्या या देशामध्ये रामायण महाभारत आपल्याला सगळ्यांना माहित आहे कुटुंब कल रामाला तुटला का अर्जुनाला तुटला का तुम्ही आम्ही काय आहोत अर्जुन रामक्षा आपण मोठे मत नाही त्याच्यामुळेच घ्या आपलं आपलं काम करत पक्षाने आपल्याला जबाबदारी दिली हाच खऱ्या अर्थात मला आता ज्ञानेश्वर मात्र सांगत होते मी मागे आलो पन्नास एक लोक होते नरेंद्र पवार परवा भिवंडीत आले त्यांनी सांगितलं की साहेब साहेबी तर माझ्या एकाही सभेला मध्ये आहे आणि म्हणून ह्या दोघांना खात्री झालेली आहे की सदस्यता अभियान माझ्या यशस्वी होईल ज्ञानेश्वर मात्र या ठिकाणी एक वाक्य चांगलं वापरलं आपले नेते कबीर साहेब बसले त्यांनी सभा लावल्याने सदस्यता अभियान पूर्ण झालं नाही तर ते आपल्यासाठी योग्य नाही म्हणून आपल्याला जे काय टार्गेट दिलेलं आहे किती दिले छप्पन हजार त्रेसष्ट ते वाढा पण असेल नाही तुमचं किती आहे एका बद्दल किती दोनशे त्यांचे किती पन्नास रुपये पाच हजार गेले पाच हजार पाचशे टू शंभर हा पाचशे टू शंभर झाल्यावर पन्नास हजार होणार हा तुला पाहिजे ना, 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 ना हा तिचं तर विकलंच केलं तिकडे काय बाबती काय डोकं लावू नको कोण तिक्री वाटत असेल लावून आपलं आत्म काम करता करण्याची गरज नाही मला माझी ताकद कमी पडली या दोघांचं येईल मला वाटत नाही कमी पडेल पडेल का

आणि म्हणून त्यांना असं वाटलं की आपलं आपलं चाललं आपल्याला तसं करायचं नाही आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं सगळ्यांना सोबत घेऊन जाऊन पक्षाचं आपल्याला उभं करायचं मला लोकांच्या शब्दावर ऑब्जेक्शन आहे भास्कर बोलला की ते मला काही समजलं नाही पण सुभाष बोलला की आपला पक्ष थोडा छोटा आहे पण मी जबाबदारीने सांगतो शहापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी त्याकडे तुम्ही बघा अजून हे या लोकांनी असं चिखल करायला सुरुवात केली ना नाही तर हा पक्ष वाढायला सुरुवात झाली मला माहित नाही लोक डायरेक्ट माझ्याकडे यायला लागले पक्षात यायचं आहे पक्षात येण्यासाठी लोक डायरेक्ट यायला लागली पण या लोकांच्या ह्या चिखलामुळे थोडीशी अडचण निर्माण झाली तर ती तीही दूर झाली काही दिवसात भारतीय जनता पक्षामध्ये शहापूर तालुक्यामध्ये पक्षप्रवेशाचा होत ना थांबणार नाही आपल्याला कोणाकडे लक्ष द्यायचं कारण नाही कोणाला इथून काढा ह्या तालुक्यातून काढा हे काय गरज नाही त्या आत्मनिर्भाची आत्मराने एकदा पण लावला होता फळ्यावर एक लाईन म्हणून आणि दरमारातल्या सगळ्यांना सांगितलं या लाईनला धक्का लावता तिला छोटी करून दाखवला सगळ्यांनी प्रयत्न केले तिला रक्ताना लावता छोटी कशी होणार मग शेवटी बिरबलाची पाळ्या तुम्ही सगळे बिरबल आहात बिरबल गेले खडू घेतला गे आणि त्या लाईन समोर एक मोठी लाईन होती ती झाली ना छोटी तिला धक्का लागला आपल्याला मोठं व्हायचं आहे ना कोण काय करतो ध्या सोडून काय महत्व नाही त्याला उगाच पडायचं नाव घेऊन पडा ना मोठं करण्याचं कामच नाही राजकार आपण आहोत मोठे या भूमिकेत राहा या मस्तीत राहा आपण भारतीय जनता पार्टीचं काम विमाने निर्माणे करतो केलं या दहा वर्षात भारतीय जनता पार्टीची वाढली ती सगळ्या शहापूर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी भास्करच्या नेतृत्वात काही काळ सुभाष अध्यक्ष होता त्याच्या आधी होता ठाकरे संतोष शिंदे यांच्यात भाकरे होते ना आधी या सगळ्यांच्या नेतृत्वात ने कमी लोकांनी केलेले योगदान आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी वाढली शहरामध्ये सुद्धा हे सगळे सगळ्यांनी वेग आणि हे सगळे आले मी प्रयत्न केला मिताली आली मयूर आला आनंद आला आनंद किती समजू आला विनोद तो पांडुरंगला सोडायला तयार नव्हतं <laughs> आपा जो सांगतो मला तीन तिकीट दिली तर मी येणार आपल्याला तीन तिकीट दिली आपण थोडं ऐकलं असतं आमचं एक तिकीट घेतलं असतं तर आपण नजर शेवट असत आपा उद्या सगळं शहापूर तालुका म्हणजे मुठ्ठी मी करा मी योगेश आहे योगेश तिथं एकदम जॉईंट केलेलं झाला तिकीट दिल्यापासून नरेंद्र तुम्हाला सांगत होता योगेश त्यात शंभर टक्के पाडणार पहिल्या दिवसापासून जाव आणि त्यांनी ते करून जा ही सगळी मंडळी दुसऱ्या पक्षांना आम्ही आणली यांच्या भरवस द्या हे जे आता फिरतात ना यांच्या भर त्यांच्या त्यांनी धोरण पाडल्या म्हणून आपली सरकार आणि मी याला सावध दुसऱ्या तालुक्यात तुम्हाला फोन येईल किंवा ते येतील आणि सांगतील मला नंबर द्या मी बोलतो खोटे नंबर द्या मग यांना माझ्या शब्दापेक्षा जास्त बरं जात इकडे नरेशची आई म्हटली ना कुठे मी जिथे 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 ही लोक आहेत आजी बात नंबर देऊ नका नंबर तर चुकीचे द्या ज्याने त्याने नंबर दिले ते फस मला स्वभाव काही लोकांना सवय अशी प्रचार करायला जाणार विनोद कदम झाला विनोदला घरायच्या बाहेर ठेवा आणि प्रचार करू नये ते झालं अशी पण नेते असा प्रचार असा प्रचार केल्यामुळे आपल्या दोन तीन शिट गेल्या आपल्या बारा शिट येणार या शहापूर शहरामध्ये एकही माणूस असा भेटत नव्हता सांगणारा की बीजेपीची सत्ता येणार पण आपल्या लोकांनी काही मस्ती केल्यामुळे आपली शहापूर शहराची सत्ता गेली आपण मेहनत करून पक्ष वाढवलेला आहे मी जबाबदारीने या ठिकाणी विधान करतो येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष या होईल आणि खंत व्यक्त केली तुम्ही अभियान करा ते टार्गेट दिले त्याच्यापेक्षा दहा हजार जास्त करा चौदा मधल्या बारा जागा पण तिला परिषदेच्या जिंकल्याशिवाय परिस्थिती आपण तयार करू जरी आता आपली ताकद नसली बारा जागांची आपण निश्चितपणाने इतर सरकारी सहकारी आपल्याकडे येऊन बघतात किंवा काही भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीमध्येही एक नंबरचा पक्ष कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न पण या सदस्यता अभियानामध्ये आता जबाबदारी ज्ञानेश्वरवर आहे त्याला अभिमानाने सांगता आलं पाहिजे की शहापूर तालुका माझ्याकडे तुम्ही दिला विधानसभा माझ्याकडे दिली आपण मला छप्पन हजाराचं टार्गेट दिलं मी सत्तर हजार करून घेतले त्यांच्यामध्ये या विधानसभेची जबाबदारी आहे शेजारी म्हटलेले नरेंद्र पवार आहेत ते महाराष्ट्राचे ससंयोजक आहे कारण आपल्यातलाच एक माणूस आपल्या शहापूर तालुक्याचा शहापूर तालुका ज्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये होता त्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष राहिलेले नरेंद्र पवार हे महाराष्ट्राचे सहसंयोजक आहेत किंवा महाराष्ट्राचा आढावा घेतील किंवा त्यांनाही अभिमानाने सांगता आलं पाहिजे की भिवंडी ग्रामीण मध्ये तिथेही छप्पन हजारच वाढ असून सत्तर हजार आहे विधानसभेचं सत्तर हजार टार्गेट पूर्ण केल्याचं केल्याचं श्रेय त्यांना राज्याच्या ठिकाणी घेता आलं पाहिजे आणि राज्याचे ससंयोजक असल्यामुळे ते फक्त ठाणे जिल्ह्यातच फिरत नाही ते सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात असतील तर त्यांना आपल्या जिल्ह्याचा आढावा देताना अभिनंदने सांगता आलं पाहिजे की माझा जिल्हा सगळ्यात आघाडीवर आहे त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे ही निवडणूक येणारी निवडणुकी तुमची आहे मी आता माझ्या प्रदेश अध्यक्षांना भेटलो तर त्यांनी मला सांगितलं की मार्चपर्यंत त्या सगळ्या निवडणुका आपल्याला घ्यायच्या तुमची काही नगरपालिकेची होणार नाही याची मदत आहे पण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका हे खऱ्या अर्थाने त्या विजयाचं फाउंडेशन घालण्यासाठी आपल्यालाही पक्षाने दिलेली संधी आहे त्या संधीचा लाभ आपण घेऊन येणाऱ्या ह्या वीस तारखेला आपलं टार्गेट पूर्ण करण्याचं काम करा सगळ्याने घेऊन बसा आता घरोघर उद्यापासून आज हे अभियान झालं घर चल अभियान राबून घरोघर जाऊन सभासद नोंदणीचं काम करा काही काही काम असे आहेत गावाच्या गाव बीजेपीचे असतील माझ्या गावचं उदाहरण सकाळी दिलं माझ्या गावात सतराशे आहे शंभर टक्के बीजेपी आहे आता आशिष पाटील गेले दुसऱ्या पक्षामुळे ते कमी झाले पण माझ्या गावातल्या लोकांनी जर ठरवलं एका घरापासून निघाले तर बाराशे सदस्य लोक कुठलाच गावचा माणूस देऊ शकत नाही बीजेपीचा सदस्य फक्त गेलं पाहिजे घेऊन मोबाईल घेऊन त्याला सदस्य केलं अशी कामं असतात कि नाही सांगा मला तुमच्या शहरामध्ये असे वाढ असतात की नाही तुम्ही शंभरच्या धनी असता पण तुम्हाला लॉक केला असेल शंभरला दुसरा जा। मोबाईल घ्या जा। त्यांच्या नावाने पन्नास करा, करा। देता का पण तुमच्या देता तुम्ही जेव्हा प्रचारामध्ये घेतला ना तेव्हा तुम्हाला जी ओळख दिलेली असते जे चिन्ह दिलेले असते ती ह्या पक्षाने दिलेली आहे आता ही पक्षाची निवडणूक आहे असं समजा आणि त्याच्यासाठी जो कार्यकर्ता जो नेता ही भूमिका घेऊन काम करेल ना की मी आज जो काय भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्ह अशी भावना जर सोडून काम करेल ना त्या माणसाला अडीचशेचं टार्गेट जे दिलेलं असेल ते अडीचशेचं टार्गेट आपणच वाटणार सांगितलं की एका दिवसात त्यांनी आडशी केली